दवाखान्यात करावा ही कळत नाही वय. अमर अमरला बोलवायचं, अमरला म्हणायचं बाबा मला दवाखान्यात ने, चलू वाटत नाही गडे, अगर काही येणार नाही वय ते इरी ये सगळा गाव क- जमा करताल. झालंय का नाही अजून बी तिचं?
काय झाले कोणाला?
मनीषाचं दुखायला लागलंय, नकुशीच्या माईचं.
काय झालं?
काय तिला उलटी संडास झाली जणू.
मग दवाखान्यात गेलं नाही?
कवा गेली दवाखान्यात?
सकाळी फोन केलाय मला, संडासन उलटी झाली म्हणून. सऱ्या घराचं नाही, सऱ्या बहिणी बाळायचं, इकडचं तिकडचं सगळं उलढालं करायचं कळतंय. स्वतःच्या जीवाला नुसतं दवाखान्यात जायचं नसतंय वय सकाळ सकाळ. आता घरात बसून राहिलं का ग, जास्त झालं आता. सकाळीच म्हणल्या माझं पोट नीट दुखायलंय, त्यांना म्हणलंय बरं ते गॅस्ट्रोच असतंय म्हणलं, त्याच्यामुळं तुम्ही जाऊन एखादं दुसरं सलाईन लावा.
हाव काय खाल्लं होतं?
पाण्यानं उन्हानं व्हायलंय आणि काय हाय खायला, काय जरी खाल्लं तरी मरणाचं ऊन पडलंय, कसलं ऊन हा
काल मार्केटला काल मार्केटला बी गेली होती म्हणा उन्हाचं.
ऊन असलं पडलंय नुसतं पोटामध्ये ढवळून काढायचं.
सकाळून तरी जायचं मार्केटला, नाही तर संध्याकाळी तरी जायचं. काल उन्हाच्या रणात गेली ती बारकी बी तशीच गेली, अश्विनी बी, आणि ही बी उन्हाचं गेली मार्केटला. हा त्याला काय सांगितलेलं कळतच नाही. जा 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 लवकर जा, चांगल्या दवाखान्यात ज्ञान सलाईन फिलाईन लावा.
सलाईन लावल्याशिवाय ती नीट होत नाही म्हणावं तुझं. गेल्या गेल्या सलाईन लाव म्हणावं, गोळ्यावर नाही ह्याच्यावर नाही म्हणावं.
सलाईनच लाव म्हणलंय की तिला मग
डॉक्टर सलाईनच लावित असते आता.
सलाईनच लावतात आता. उलटी संडासनं पाणी अंगातलं जात आहे निघून, अन काय होईल मग, सलाईनच लावावं लागतंय.
बाई कसलं ऊन तर लागायलंय ह्या वर्षी, असा दारातनं घरात पाऊल ठेवू वाटाणा झालं आणि घरात तर थांबूच वाटाणा झालंय. मरणाचं ऊन लागायलंय ह्या वर्षी, नुसतं पोटामध्ये नुसतं असं भड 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 व्हायलंय. आपण तर यंदा काय नाही रे बाबा करणार, नुसतं असलं बेकार ऊन पडलंय, आपल्याला बी नेऊन सलाईन लावायला लागतात पुन्हा. मग या उन्हामध्ये असलं काय काम केलं की आगाव निघाव.
सारखा दवाखाना दवाखाना हाय, हागल्या दवाखाना, मुतल्या दवाखाना. हा माणूस कसा उबदार येईल असल्या, मरायची येळ आली की दवाखाना दवाखाना करून.
का तुझ्या बापाचा पैसा चालला का आमचा चालला पैसा? दवाखान्याला जात जा की मरत जा.
हो तुमचा चालला या कष्टाचा.
हा हे दुखायला ते दुखायला करून पडतेच घरामध्ये.
लयच मला तर नेता लवकर
होय, काम धंद्याला काय आम्ही करावं का? गाड्या काम घरातले बायाला नाही दवाखान्यात जा न्यायचं तर होय नाही न्यायचं तर तुलाच नेऊ देत नाही की दवाखान्यात, खपत मग घरात मर.
नाही न्यायचं आता, कुणालाच नाही न्यायचं. तृप्तू द्या, मरू द्या, मेले तर मेले, काय नाही.
त्या सुनायचं दुखत आहे, त्या सुनायला घेऊन जाऊ द्यात जा त्यांच्या त्यांच्या नवऱ्याला.
कुणालाच नाही नेत, सुनायला बी नेत नाही, लेकरायला बी नेत नाही, मी बी जात नाही.
मी खातील का दोन्ही दोन्ही हाताना पण काय खाईन, काय खातील ग?
खाईन
हा होय,
बघ जा की तुम्ही काय खाते ते.
हा हे बघ, हे आहे का, हे बसतंय का ते? इकडं तिकडं मला बी जायचं करायचं.
कुठं त्याचा चिमटा बशिवला सायकलीचा?
बसवीला घेतला चिंता धर लेकराला म्हणा की दवाखाना जाऊ नको, फलाना जाऊ नको.
होय बाबा, कुठं बसला चिमटा तुला धर.
हा हा मग घालतोय ते घेतोय आता नरड्यात घालून
हं?
पडू दे त्याला, फिरत्या फिरत्या साऱ्या. त्याला काय नाही नाद, त्याला नुसतं तोंडात घालायचा नाद आहे. झाले
काय करावं मग आता?
घातलं बघ तोंडात. आणि त्या बा आणि त्या बा जाईल त्या ह्याच्यात सारं पाणी पाहिजे झालं लेकराला फुले तिले.
काय बी दिलं की हातात तोंडातच घालायचं येड आहे तर. दुष्काळ्या आहे ते दुष्काळ्या. पाणीच नाही त्याला आणून दे म्हणलं तर कुणी दिलंच नाही मला बी पाणी.
कुणाचं दुखायला लागलं या दवाखान्यात जायला?
मनीषाचं दुखायलंय की मनीषाचं
हा मनीषाचं वय. मग काय म्हणली, गेली का नेली का
नेलं की आता अमरला फोन करून सांगितलं, बोलवीला तवा आलाय.
कोण्या? हा कुठं नेले?
आता कुठल्या तिथल्या दवाखान्यात आता मला माहिती आहे का?
पटकून दवाखाना, संडास उलटी म्हणल्यावर दवाखाना.
हे उन्हानं माणसाच्या दुखायला लागलाय मरणाचं.
आता उन्हानं काय बी व्हायला लागले लोकांना घंट्याचं.
माळवा आणायला जात्या द्या दुपारा उन्हाच्या रानामध्ये, त्याला संध्याकाळून सकाळून जमत नाही वय.
हा हा उन्हाच्या रानात जाते त्यांची त्यांना कळत नाही का?
जीवाची आपल्या आपल्या स्वतःची काळजी नका म्हणतात घ्यायची.
हा
अगं मा लिंबू पाणी तरी करून आणखी उलीस पिऊ दे उन्हाच्या पाऱ्यात.
आणते आणते, थांबा जरा. आता लिंब आणायला लावायला लागतील अजून झाडाचे तोडून, पुन्हा लिंबू पाणी.
ते झाला माया उन्हाचा जाळ पेटकावा, ह्याच्या तोंडावर इस्तू पडल ती पडू या उन्हाच्या.
अगं या आबाळाचं ऊन लागायला ग तेवढं कडक.
आणि आबाळाचं ऊन एक लागायला लागले, माणसं मरायची येळ आली.
पुन्हा गारपिटीचा पाऊस पडायला, लोकांच्या नुकसानी व्हायला शेतीतल्या.
पुन्हा गारा पडायल्या, पाऊस पडायला लागलाय व्हायला, पुन्हा ही असलं ऊन कसं माणसं जगतेल तरी.
असल्या ह्यानं तर दुखणं यायला लागलेत ना ह्या उन्हानं. गारवा संध्याकाळी गारवा लागायला लागले, गारा नाही ह्यानं.
कसलं पोरग तर लागलंय गरम लागाय, किती मस्त गरम झालं याच.
हा त्याला नीट धर, बाजावून पडल खाली, गपकून तुझ्या हातातून निसटल.
अहो, आत्या नीट खेळा की नाही तर तुम्हाला ढकलून देत असते. उठा माय. माय येड्या होता तुम्ही. माझं माझं पाय आहे की इथं? येडी बिडी झालीस का काय ग बाय? तुम्हाला खेळता पण येत नाही माझी सायकल.
ए ए पोरा, ए ए ए नरुळ्या पाणी आण म्हणलंय की एका ड्रॉप आण त्याला.
आता म्हणलं पण असं नाही तोंडाला आलत, खेळता पण येत नाही आणि खेळायला लागले तर इकडे इकडे करायला तुम्ही.
काय ह्या भवान्या साऱ्या उन्हाचं सायकल खेळायल्यात. अगं दुखण्या येताल की ए मायानो मरताल दुखण्यानं.
अहो, मावशी ऐका, आत्याला ड्युटीला जायचंय म्हणून नवी खट सायकल आणली, तिला आता मी शिकवायला लागले या, पण इकडून इकडून कलाच लागली ती.
बया ह्या तर सासा सुनाना म्हातारपणी काय खेळ काढलाय माय सायकलीचा. एखादा खडा बघायचा आणि द्यायचं ढकलून घालायची माझी सायकल. म्हातारपणी डोबळा म्हणी पटलं तर पाहिजे माझ्या जीवाला. आता आपण कोण्या वयाच्या हाऊत, आपण काय हाऊत, सायकलच खेळायला माय.
मला माय मेंढरावानी केस होते मला नाही तुला येते ग मेंढरावानी केस गो, तू खेळून दाखव बरं, तुला येते का येते बघ की. आणि आम्हाला ज्ञान शिकवायला लागली.
मला मला लय येते सायकल भारी खेळायला. तुम्हाला
हम्म लय येते होय तुला सायकल? हा ये बरं इकडे ये, उठ उठ के
तुम्हाला दाखवू का, खेळून दाखवू का तुमची सायकल?
दाखव.
मागे पायाला मुंगी आल्यात माझ्या. तिकडं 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 माय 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 माय, ह्या सायकलीला तर ब्रेक बी दिसेना काही दिसेना की माय. मी बसल्यावर तर पाकीचं बुडूनच जाईल सगळं.
बोट अडकलं गे मा ही बया नुसती येडी.
माय सायकल हो का
लेकराचं बी कुठं चेंगरलं की माय मग मास्क
त्याची मायला काळजीची. माय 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 सायकल माय सासा सुनाला कुणीतरी भीकदान दिली सायकल.
अगं तुला चली तर येते काय गाय डंगरे.
हो का सायकल हो का येते का नाही मला बसायला?
आ, बाई, बाई, बाई.
नादच खरं असले येड्यावानी सायकल कुणीतरी दिली असेल तुला.
अगं चालून दाखव ग बाई चालू.
इथं धमधम आपटल्यावानी आपटीन गचक्यान गुचके.
लोळाव खाली उघडं करून तिला जरा भुईला रोडवर.
बघा माझे मी इतकं मोठं बाहेर नटून आले, माझे केस विचकायला लागले. थांबा बरं, तुम्हाला आहे का असं करता येते का? हे असं, हे असं, हे असं, ही
इकडे इकडे मला येत आहे, इकडे मला येत आहे की.
असं जगदला जगदला जादू आहे असं.
हो का यो काय सायकल बी आणली का माय आमच्या दार. हो का हो का इकडे बघा,
आणि ही एक मावशी मला
इकडे इकडे इकडे. हो का हे असं पान कुठे गेलं दाद्या.
हे असं असं जाईन असं.
हा हा
कुठं आहे का तू? काहीच खेळली नाही मग बरं काय तुला इजी काय आहे का खेळायला? खेळायला निघाली नुसतं बसली याच.
दाखवू का खाऊन तुम्हाला?
अगं माय तुझ्या ती सायकल, अगं माय तुझ्या वाजायची सायकल टटन.
हो का आता बाय उभे पडत होते गय पडत होते गय पडत होते गय. घ्या मरत घासीता तुम्ही सायकलीवर.
आता बघा मी कशी खेळते बरं.
लय सुन चरबट.
मधून तर पालाच घातले माय.
होय तुला लय खेळा येते ग. बघ, हा बघ, साडी अडकल्यास कशी पळते या.
सासू हाय आडाणी
साडी अडकल आता ग.
मावशी लयच निवांत बसला.
आता तुम्ही सायकली खेळायला माय सासा सुना म्हातारपणाला
माझे सा
सायकल मागे घे, मागे घे सायकल, जिथं होती तिथं आण तशीच मागे निघते साडी.
नको सायकलीची.
वाट लावते ती सायकलीची.
अडकली साडी. मला नावाने का गं हाक मारतेस?
साय सगळी चैन सा साडी अडकली बघ तिच्या. सा- साडी कशी झाली घाण.
सोड बी लय हाय बाई. ए ग बस रे.
अगं माय उन्हा तानाचा खपा की इकडं मरा सावलीला का हातानं मरण मागाय लागला सायकलीच्या खेळणार नाही नो.
आलात मर मागायला.
मग नाही तर का आहे तर तुम्हाला जमत नाही सांगितलेलं.
बघा बघा मावशी कष्ट बघा मला घाम किती आला.
तिकडं माईला करायचा की फोन, माईचं मरणाचं दुखायलंय, माय उभ्या गाय रडायली दुखायलंय म्हणून. इकडं सासूला सायकलीवर घेऊन मिरवायला बारुळी मिरवल्या मिरवल्यावनी. माईला विचारावं की फोन करून काय दुखायलंय काय नाही. अधून मधून फोन लावी जरा कधी माय माऊली हाय म्हणून तिला बी. सासू एक तसली नटरंगी तुम्ही भवरंग्या.
माय मला कसं सांगितलं नाही का माझ्या बायचं दुखायला म्हणून? आधी सांगितलं असतं तर काय झालं असतं?
आता आम्हाला सांगितलंय म्हणून सांगायला लावलंय म्या बी तिला. आम्हालाच माहिती नव्हतं, तुला कसं सांगून ठेवायचं होतं आधीच.
माय काय दुखायले व माय मावशी माझ्या इनबाईचं.
लेकरला माझ्या उलटी संडास झाली म्हण दवाखान्यात नेलं या.
आणि इतकं वाढू काय करायले होते व?
गरिबी कुणी नव्हतं की सगळे कामाला गेले होते जिकडं तिकडं.
मग दवाखान्यात नेलंय का नाही आता तरी?
लावलंय की न्यायला अमरला. अमर कामाला होता, त्याला बोलवून घेतलं. फोन लावला मी इथूनच, फोन लावून त्याला बोलवून घेतलं कामाहून. मग तेव्हा आता दवाखान्यात नेलंय तिला
नेलंय का पण दवाखान्यात?
होय.
द्यायचं का तुमच्या मायला फोन लावून देऊ द्यायचं का? बाय त्याचे डोळे वाचून बघू नका वय माय माझ्यावर.
आणि अमरला बोलवून घेतलं. या हिरी म्हणलं गोळा होता म्हणलं सगळे.
हॅलो,
आणि
नेला का मावला दवाखान्यात? अं, काय सलाईन लावलं का? आ बरं बरं. हो का नकुशाला बोला. हां
हॅलो, काय करायला?
भैया आहे अमर भैया,
आमरे आहे बोल काय दुखाले म्हणा मम्मीचं.
काय दुखायले मम्मीच?
मोठ्यानं रड. आता शकतो दुकान मी येते म्हणा आज संध्याकाळी गाडीला बसते म्हणा.
कवा येणार आहोत मम्मी तू इकडं?
आपण जायचं असतंय मम्मीला बघा.
दीदीला पण घेऊन ये.
अगं डॉक्टरनं तपासलंय का नाही, औषध गोळ्या काय दिलंय का नाही विचार की.
डॉक्टरनं तपासले का नाही? डॉक्टरने तपासले का नाही? गोळ्या औषध दिलं का? ठेवू का मग आता?
काळजी घ्या म्हणा.
काळजी घे.
फोन कर म्हणा मला दवाखाना झाल्यावर.
धर.
बाय आम्हाला तिथं बोलाय असं नाही, माईला खना खना विचारावं की दवाखाना झाला का, डॉक्टर काय म्हणले काय नाही. अगर चेक करीत असले तर फोन पुन्हा लावते पुन्हा बोलते. तुझ्या जीवाची काळजी घे, फुकटची माया उपाशी बस ग बाय, तर डोळ्याचं पाणी गाळायला माया. असं तरी कसं आहे तुमची माया, नुसती खायची माया.
ती काय बोलायला होती का?
मग आता डॉक्टर चेकअप करायला तुम्हाला कशा बोलते ना?
मग तू कशी म्हणायला लागलीस मग आता?
मग तर काय बोलायला काय विचारायला नुसतं रडायलाच मुळू मुळू.
मी काय बोलत होते तुला कळायला लागलंय का?
मी आता इथंच बसले की मी काय कुठे गेलते का लांब तिकडे?
अमर भायाला विचारलंय की.
रडायला तरच मुळू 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 मुळू.
बस आहे काय तोंडाची जरा गप.
का ग माय तुला का झुमलं सासूबाई?
हं मग सुनाची कळकळ कळकळ आली की तिला बाई सुनाची.
तुम्हाला हीच लाईन घ्यावं लागते.
किती मायची माया इथे या.
मग
तुला नाही काय तुझ्या माईची माया? तुझ्या आम्हाला पण येते या.
आम्हाला नाही हवा येत.
ने ने बोल वस्क खातात की मग माईचं पुन्हा कसं आहे काय रडू वाटतंय असं असं करून दोघाला पण एकालाच नाही म्हणायला लागली मी काय.
काय होसक होसकं कसलं असतंय खायचं? माईच्या मायाचे आहे तर मग एखादी पैसे पाठवून देते दवाखान्यात जा तिकडे.
माझ्या काय आहे का कशामध्ये फुटकी कवडा तरी
सासू कोण घ्यायचे मग?
सासू कोण घ्यायची? सासू कशाला आहे नुसती गोड बोलून साखर झिलीच आहे का सासू नुसती?
हाय का आम्हाला बाया पैसे पैसे एवढे मोठे? ती काय चोरी चोरीला चोर आहे का ती काय पळून जायला द्यायला नाही म्हणून.
बरं ती दवाखाना करीन, मग तुम्ही काय खायला प्यायला नारळ पाणी सेब बीप असलं काय त्याला द्यावे पैसे पाठवून, मग अमर भाया घेऊन चारितोय.
माझ्या का फोन आहे नाही मोठा.
मग माझ्या मोबाईल मध्ये सगळं आहे की फोन पे गुगल पे. सासूकडून पैसे घ्यायचे कचकन आणि नंतर माझ्याकडे आणायचे, मी टाकते, मग तुमच्या माईला पाठविते, आपण हा अमर भाऊला पाठविते मी.
तुझ्याकडे असतील तर दे की मग कचकन.
हम्म त्याला काय नाही माझ्या सदा भिकार भाजग्यात हायता
माझ्याकडे असते तर मी कशाला बसले असते काय?
तुमचीच
माग.
सासू तर काय
लेक आहे ती.
मग माझीच आहे की पण
आमची लेक आमच्या आमच्या नंदाला आम्ही आमच्या परीनं काय बी करू, तुम्ही लेखाव तुम्ही काहीतरी करा की. ही इन हाय इन कशी खाते दोन्ही दोन्ही हातानं पार लोटांगण घेऊ घेऊ मागते की खायला आणल्याला दिसते पिशवी अशी चापची ती. आता पैसे द्यायला कुठं तिला असं मरणाचं ऋण करीत असाल की कोण्या गोष्टीला, आणि इनेला द्यायला काय सासूचे ही व्हायले का?
माझ्या लेकीला दवाखान्याला पैसे नाही द्यावे का तिनं? मग देऊ नाही तर का? होय, तिनं आणलेला भदाड कशा खात्याता गोवाचं?
मी खाते काय?
मग सांग ना सासू.
नाही तुम्ही वाऱ्याकडे तोंड करता.
हो करते तुझ्या वाणी कुठं
सांग बरं मला इनबाईचा नंबर.
माझ्यावानी कुठं म्हणजे
दुसऱ्याकडून वीण घालून यायची, त्याला घरी बोलवायचं ना वीण घालायची आणि हाकलायचं.
माझं काय झालं?
हाकाललं म्हणजे काय होतं?
माझं मी काय करते तुम्हाला काय माहिती असतं? मी काय जरी करून घेतलं तर उगाच कसा फुकट राबाईन का? तुम्हाला येतं का कोणी तुमच्या घरी फुकट राबायला? तुमचा फुकट काटा तरी कोणी काढताय का? तुम्ही लोकायला घुलवून सगळं करून घेता.
माय ह्या उन्हाचा मरणाचा जाळ झालाय की माय मरणाचं ऊन पडायला लागलं या. अगं ह्या उन्हामध्ये काय खाण्यात आलं असं नाही, कुठं उन्हामध्ये हिंडले असाल त्याच्यामुळे त्याला तसं झालंय बघ उलट्याने.
आता मला काय सांगायचं नाही, मला गाड्या बसू द्यायचं, मला जाऊ दे माझ्या माया माईक, नाही तुमच्या पाठीचा झिरझिर करते.
ती काय लय इथं जवळ हाय वय. अगं माय त्या पुण्याला हाय ता म्हण की मला बघाय जायचं या, मायची मायाची जागा देऊन जायची.
माझ्या माईला काय दगा द्यायला या, मी माझ्या माईला काय दगा द्यायला, ही काय बा सांगते या.
बया बघा कसली सासू आहे तुमची, अशी असते का कुठं सुनाची माया? असं तिच्या माईला बघाय नाही जाऊ द्यायची म्हण. आमची सासूबाई आमच्या माईचं दुखायल्यावर मरणाचं खायला प्यायला पुन्हा गाडी करून वाट लावती या आणि दोन तीन दिवस राहून आराम बिराम देऊन यायला लावती या. तुमची सासू बघा, तुला एसटीनं जायचं का नाही एसटीत बसवून द्यायला नग वाटायला तुमच्या सासूला. अशी सासू कुठं असतं ते का मा जगात देखील नसल असली सासू. आता
हा चांगलीच कळ लावून द्यायलीस की गाय मेंढरावाने केसाचे. हा तुला ह्याच्यासाठी इथं थांब बसवलंय का? हे सांगाय बसवलंस का आम्हाला तू इथं?
ए काय झालं तोंडाचे, तू आहे का मला गपचे गाडीला बसू द्यायचं, नाहीतर आहे का तुझं काय तोंड आहे का ते गोरच करून टाकी मग.
कशी जातेस तीच मी बी बघते की. हा
जाऊ द्या की माय, माझ्या लेकीचं दुखायला लागलंय असं तरी कसं तुमचं पाश्या नावाने काळी झाया. हा आणलेला कसा गटगोळानं वरी डोळा करून खाताव तिनं लेकीनं माझ्या. तिला जाऊ द्या की एखाद दुसरी रात्र बघून येऊ द्या.
मला लय पुळका यायला लागलाय तर मग जा की माय लेकीला बघून या, एकंदरी रात्र राहा आणि या की वापस, तुमची बी लेकच आहे की माय.
माझा कशाला विचार करताव? मोठी क- गाडी काढायला लावित असते, दोन्ही लेकं घेत असते आणि जात असते निघून. तुम्ही माझ्या कशाला नादी लागायला लागला?
माय मावशी मला पण ह्या ग तुमच्या गाडीमध्ये मला पण माझ्या माईला बघायचंय. माय मावशी तुमच्या पाया पडते, मला पण न्यावंय गाडीमध्ये.
माय माझ्या पाया पडू नको गय माय, तिकडे देवाच्या पड.
घरामध्ये एवढा मोठा काम धंदा पडला या, एवढा मोठा राडा पडला, तू कशी जातेस तेच बघते मी. चल उठ घरी उठ, चल चल उठ.
तुम्ही तर मला नाही गाडीला बसून द्यावा, मग तुम्हाला एका संडेच्या गोळ्याच खाऊ घालते.
हो बघा पुढच्या पुढे चल चल. तुम्हाला संध्याच्या गोळ्या खाऊ घालते ना ते कुठं काय कर.
काय माय कजाक सासू हाय, दोन दिवस मायला बघाय जाऊ दे ना माय सुनला. घरातल्या कामासाठी नाटकं करीत असल म्हणून जाऊ देत नसल. ही फिरून येते सारा देश आणि सुनाला ठेवती घरामध्ये दपटू दपटू.